हां, बोला ना.
बरं, जरा तुम तुमची माहिती जरा पुन्हा सांगा, कारण काय झालं आहे, तुमचा जो व् व्हिडिओ आहे ना तो जॉईनिंग बटन लावलं आहे का, कारण तुमचा नंबर तिथे शो होता.
हां. हां.
त्या नंबरवरती जॉईनिंग बटनमध्ये आहे ना तो व्हिडिओ, त्याच्यामध्ये नंबर शो केलेला आहे. आणि आता आता हा बनवूया ना तो नंबर शो न करता, म्हणजे काही लोकांची परिस्थिती अजिबात नसते ना, ते लोक व्हिडिओच्या खालती मेसेज करू शकतात.
हां, हां. हां, हां, हां. ओके. म्हणजे मेसेज करू शकतो.
हां, फक्त तू हां, व्हिडिओच्या खालती तुमचा जो व्हिडिओ असणार ना त्याच्या खालती मेसेज करतील, म्हणजे जेणेकरून तुम्हाला त्याचं जर योग्य असेल कोण तर त्याला तुम्ही उत्तर देऊ शकता.
हां, हां. बरं. हां.
तुमचा नंबर सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, तुमचा नंबर तुम्ही डायरेक्ट त्यांना पब्लिकमध्ये पाठवू नका.
बरोबर आहे. हां, हां, हां.
हां, तो नंबर कसा पाठवायचा, अगोदर त्यांचं डिटेल बघायची, जर परफेक्ट आवडत असेल तरच नंबर त्यांना शेअर करा, किंवा तो तुम्ही शेअर करूच नका, त्यांचा नंबर घ्या आणि तुम्ही कॉल करा त्यांना, असं करा.
हां. बरोबर आहे.
समजलं ना?
हां, हां, हां.
हां, कारण काय माहिती आहे, हे बघा वात्रट लोकं भरपूर येतील आणि उगाच फाल फालतू मेसेज असतात. आ हां, आता पण जस्ट मी जस्ट मी एका बाईशी बोलत होतो, चुकीची बाई होती, मला मला वाटतं मॅट्रोमनीवाली आहे ती असं.
टाईमपास लोकं. हो, हो, हो. बरोबर आहे. हां.
तर ती बाई बोलत होती काय काय असं, तुम्ही पैसे घेता, म्हटलं पैसे घेतो आहेच मी, म्हटलं मी म्हटलं बऱ्यापैकी पैसे घेतो आहे, म्हटलं मी काय उगाच बसलो नाही आहे, मी फक्त मुलींचे पैसे का घेत नाही, मुली म्हटलं दहा दहा हजार द्यायला तयार आहेत म्हटलं, मुलं तीन हजार द्यायला रडत आहेत, मुली म्हटलं दहा दहा हजार द्यायला तयार आहेत, का मुलींना खरी गरज आहे, कारण मुली मुली तुमच्यासारख्या मुलं तुम म्हणजे मुली टाईमपास करत नाही म्हटलं, त्यांना गरज असते असं.
हां. खरी गोष्ट आहे. हां. बरोबर आहे. बरोबर आहे. खरी गोष्ट आहे.
हां, कारण मुलं कसं, मुलांचं काय होतं की त्यांना फुकट पाहिजे, असं पाहिजे, तसं पाहिजे, असं बघत असतात.
आता पण एक दादरवाला होता, त्याने कुठून माझा नंबर शोधून काढला माहिती नाही.
हां.
अ, त्यांनी मा खोटं नाही सांगत तुम्हाला, स्वामींची शपथ वगैरे घातली, मुलाला एक्सेप्ट करतो, सगळं करतो.
हां.
एवढं सगळं बोलून झाल्यानंतर मी जेव्हा भेटायला नाही म्हटलं ना, तेव्हा त्यांनी कॉन्टॅक्ट वगैरे बंद केले.
हां.
बोला.
हां, आमच्याकडूनच आलं असणार, कारण कसं नंबर जॉईनिंग बटनवरती क्लिक मारल्यानंतर नंबर दिसणार तुला.
आ? नाही, नाही. तुमच्याकडून नाही आले तुमच्याकडून नाही आलंय.
नाही नाही हां हां.
ते हां, नाही, नाही, नाही. ते अ, अ, शादी डॉट कॉम आणि ह्याच्यामध्ये पण नाव नोंदवलं ना, ते येतात तिथून कॉल.
तिकडून आलं आहे का? हां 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 हां.
हां, अनमॅरिड मुलगा, अनमॅरिड मुलगा. बोला.
ते त्यांच्या नादी लागू नका, ते काय उगाच वात्रट असणार ते.
फालतू नाही तर काय.
हां हां.
समोरून फोन येतो आणि आपल्याला असं वाटतं नाही की नाही बाबा खरंच जेन्युइन आहे, एवढा चांगला जॉबला आहे, वेल सेटल आहे, सगळं व्यवस्थित आहे. एवढा सुशिक्षित माणसं पण अशी बोलायला लागले तर कसं व्हायचं?
बरोबर बरोबर बरोबर.
हां, मग विश्वास तरी कोणावर ठेवायचा?
त्यांच्या नादी लागू नका तुम्ही. हां.
विश्वास तरी कोणावर ठेवायचा ना? हां.
हा फोटो हा फोटो रेल्वेमध्ये काढला आहे का?
हां, हां. ट्रेनमध्ये जात होते मी तेव्हा.
हां, ट्रेन. हां, ते बाजूला हे दिसत आहेत.
आत्ताच दोन तीन दिवसापासून.
ठीक आहे ठीक आहे, छान आहे हा फोटो. फोटो छान आहे. बरं बरं बाळा, हे सांग मला, तुझी माहिती सांग, तू कुठल्या समाजाची आहेस?
हां, thank you. हां, बोला ना. मी बौद्ध आहे.
बौद्ध समाजाची आहेस. आणि आता राहते कुठे?
हां. कांदिवली.
कांदिवलीमध्ये राहतेस. आणि जन्मतारीख सांग मला.
हां. अ, एकोणतीस तीन अठ्ठ्याऐंशी.
एकोणतीस तीन अठ्ठ्याऐंशी. बरं.
हां.
मूळ गाव?
अमरावती.
अमरावती.
हां.
काय झालं आहे तुझं मॅटर काय आहे विषय?
अ, काही नाही, डिवोर्स झालेला आहे सर माझा.
डिवोर्स झाला आणि मुलं बाळं?
मुलगा आहे ना, बारा वर्षाचा मुलगा आहे मला.
एक बारा वर्षाचा मुलगा आहे. आणि आणि तुझं शिक्षण काय झालं आहे?
हां. बारावी.
बारावी. बरं, ठीक आहे.
हां.
इतकी माहिती कळली, इतकी माहिती मी वरती डिस्प्लेला लावलेली आहे. बरं, आता मला हे सांग, तुला मुलगा कसा पाहिजे आणि कुठला पाहिजे?
हां, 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 हां. बोला. मुलगा मला असं मी कास्ट असं मॅटर नाही केली आहे, कारण का मे मेन काय आहे, शेवट करणारा पाहिजे आणि मुलाला कधीही अंतर न देणारा, मुलगाला आपला सम समजणारा पाहिजे.
हां. बरं.
आता तसं तर कोणी शंभर टक्के नसतंच, ते अंडरस्टँडिंगवरच सगळं आहे.
हं, हं. हो हो हो.
पण शेवट करणारा पाहिजे, टाइमपास नाही पाहिजे आणि मनाने चांगला पाहिजे. असं नाही की शक्की वगैरे हे ते पास्ट सगळं काढणारा, असं नाही.
हो हो हो.
बोलतात ना, एक देवाचं करून संत असणारे, जसे अ, वडील कसे असतात आपले, एका मुलीची कसे जपतात, जसं प्रेम करतात, बस तसंच पाहिजे सांभाळणारा.
बरोबर बरोबर.
बाकी काही एवढी अपेक्षा नाही आहे. आणि कायमस्वरूपी सुखात ठेवलं पाहिजे.
कळ हं. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
स्वतःचं घर, स्वतःचं घर पाहिजे, वेल सेटल मला पाहिजे बस.
हो.
बाकी मला काही असं नाही आहे की हेच पाहिजे, तेच पाहिजे, असंच पाहिजे, तसंच, असं काही नाही आहे.
ठीक आहे. आता तू काय करतेस?
मी ब्युटिशियन आहे आता.
होय काय?
फ्रीलान्सिंगचं करते.
हां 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 हां.
हां.
ठीक आहे. आणि ते त्यातून उत्पन्न किती होतं?
फ्रीलान्सिंगचं करते अर्बन कंपनीचं. उत्पन्न म्हणजे म्हणजे पहिला माझं चांगलं चालायचं, पंचवीस पर्यंत जायचं. तर आता कसं कधी कधी ऑर्डर येतात, त्यामुळे कमी झालं.
बरं.
पंचवीस तीस पर्यंत मी कमवायची महिना.
बरं बरं बरं.
हं.
ठीक आहे. म्हणजे घरी बसून पण तू काम करू शकतेस.
हां हां, म्हणून मी तुम्हाला नाही का मागे सांगितलेलं की मी क- तुमच्यामध्ये जॉईंट होऊ का मी असं.
हां अ अ हं, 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 हं.
हां, तर मला आता काही काम नाही, तर मी होऊ शकते जॉईंट.
हं, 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 हं. बरोबर.
आणि कुठे बारा तास जॉब करणं मला नाही जमत, कारण का हे माझं कसं ऑर्डर दोन तास केले आणि घरी आलं आणि पटकन पैसे घेतले ते बरे पडतात. कुठे बारा तास काम केलं ना, तर ते लोक बारा हजार आणि दहा हजार पगार देतात, सॅलरी पण चांगली देत नाही.
हो, हे बरं आहे. हो. बरोबर.
त्यामुळे मला ते कोणाच्या गुलामगिरी खाली राहायचंच नाहीये. ते स्वतंत्र, मला भले दोन पैसे कमी भेटले तरी चालेल, पण ते आपलं कसं स्वतःच्या मेहनतीचं असलेलं चांगलं आहे. आता कुठे ऑर्डरला गेली ना मी, पटकन मला दोन हजार एक हजार सहज भेटतात.
बरं. बरं बरं बरं.
मग ते चांगले की असं हे चांगलं ना जॉबला, म्हणून मी जॉब नाही करतच नाही.
बरं बरं बरं.
आणि मुलावर पण लक्ष राहतं, घरात पण व्यवस्थित राहतं. म्हणून मी तुम्हाला मागे म्हटलेलं की काही काम असेल तर मला सांगा, मी तुम्हाला हेल्प करीन.
हं.
कॉलिंग वगैरे काय असेल, सेटिंग वगैरे तर सांगा, मी करीन.
हं, हं, हं. बरं, मुलगा कितीमधला आहे?
अं, माझा मुलगा तेरा मधला आहे.
तेर एकोणीसशे तेरा. दोन सॉरी दोन हजार दोन हजार तेरा.
हा, तेरा मधला. दोन हजार तेरा.
<chuckles> दोन हजार तेरा.
दोन हजार तेरा मधला आहे. हा.
बरं, आणि आता कितवीला आहे तो?
सहावीला आहे.
हां, सहावी, सिक्स सिक्स हां.
सहावी सहावी सिक्स स्टँडर्ड. हा हा. Six Standard.
okay. ठीक आहे, ठीक आहे. आणि घरी कोण कोण असतं तुम्ही?
घरी मम्मी आहे, भाऊ आहे, भाऊजई आहे.
हं, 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 हं.
हा आणि भाऊजीला आता बाळ झाल्यावरून तिच्या आईकडे आहे ती. मग मम्मीची इच्छा आहे की दिवाळीपर्यंत झालं पाहिजे तुझं, दिवाळी झाल्यावर असं.
हां, तुम्ही आत्ता कांदिवलीला राहताय?
हा. हो हो, कांदिवलीलाच आहे आम्ही.
आणि अ अमरावतीला केव्हा जाता मग?
अमरावतीला कधीतरी तिचे सगळे मम्मीचे नातेवाईक, मम्मी पप्पा राहतात ना तिकडे, मामा वगैरे, मा मामजूळ आहे माझं ते.
हं, हं.
आणि पप्पांचं गाव पण अमरावतीच आहे.
हां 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 हां.
असं. मग कधी काही नातेवाईक आहे तर आम्ही सहज असं वर्षा दीड वर्षातून असे एक राऊंड मारायला जातो.
होय.
बाकी असं काही नाही, गावी करमत पण नाही.
हां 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 हां.
हम्म. असं काय नाही.
ठीक आहे. आणि तू तुला जे स्थळ पाहिजे ते कुठलं पाहिजे?
मुंबईतच, मुंबई.
फक्त मुंबईमधलंच?
अ मुंबईत, हा मुंबईमध्येच मला करमत, बाकी नाही.
हं, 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 हं.
असं गावचं येत असतं पण गावी मम्मी नको बोलते. मम्मी बोलते माझ्या दोन्ही मुली, एक बहीण आहे ती दादरला आहे, एक बहीण जोगेश्वरीला आहे.
होय का? हां हां.
मग दोघी बहिणी आहेत ना, मग ती बोलते तू पण मुंबईतच पाहिजे मला असं.
नाही, ठीक आहे ना, तुझं काय टेन्शन नाही. तुला काय व्यवसाय कुठेही करू शकतेस तू.
हा हा.
बाकी कशा, बाकी इतर मुली कशा मुंबईत कंटाळतात. म्हणजे ज्या धावपळीत असतात, जॉब जे की जॉब करतात, तर त्या मुली कंटाळतात, कारण त्यांना घरी पण करावं लागतं सकाळी पहाटे उठून आणि नंतर पुन्हा जॉब करून पुन्हा पुन्हा येऊन घरी करून मग सगळ्यांच्या नंतर झोपायचं, कंटाळतात मुली आणि मग त्या त्या खेडेगावात जातात.
हा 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 हा. बरोबर आहे. हा हा. हा. बरोबर आहे. बरोबर आहे. माझं असं नाहीये की अ, माझं मॅरेज झाल्यावर मी त्याच्यावर पूर्ण डिपेंड आहे.
हं.
माझ्या मुलाची रिस्पॉन्सिबिलिटी मी उचलेन. माझं असं काही नाहीये.
ब
माझा मुलगा आहे तर मला मेहनत करणंच आहे.
बरोबर.
मेहनतीशिवाय पर्याय नाहीये. आणि माझ्या मुलाला काही मी कोणावर लादणार नाहीये.
बरोबर.
आता पण मी कोणावर लादून नाहीये.
ब
माझं कर्तव्य आहे ते मी करणार. कारण का त्याची काय चुकी आहे त्याच्यात, आहे की नाही?
बरोबर बरोबर.
बरोबर ना. मग माझ्या मुलाचं काय नाही. आणि जर भेटलं चांगलं तर करायचं, नाही भेटलं तर मी माझ्या मुलाला सक्षम राहील अशी की माझ्या मुलाला मी करू शकेल. आता ही आईची इच्छा आहे की नाही बाबा कोणीतरी साथ पाहिजे, कोण तुला विचारणार उद्या उठून.
हं. नाही नाही, साथ पाहिजे गं. असं काय असं काही नाही आहे की तू लग्न करू शकतेस पण.
हा हा. पण नाही ना काका कोणी चांगलं भेटत. कोणीच आता तुम्ही एवढे मनाने चांगले, तुम्हाला माहिती आहे दुनियादारी काय आहे.
हां. हं, हं.
हा.
नाही ॲक्च्युअल.
तर तुम्ही आज बरोबर साथ निभवता ना, असं साथ निभवणारं पाहिजे, असं टाइमपास करणारं नाही पाहिजे.
हं, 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 हं.
की हा एवढ्या एवढ्याशा कारणाने एवढा इश्यू करणार, तसं करणार, तसं करणार.
बरोबर.
आज जे मॅरिड झालेले आहेत ते पण त्यांच्याकडून पण ऐकते ना त्यांचे फीडबॅक, त्यांचे नवरे कसे वागतात, कसे राहतात त्यांच्याबरोबर.
ब बरोबर.
तोंड हा लोकांसमोर गोड बोलणार आणि मागे त्यांच्या वाईट निंदा करणार, हे चुकीचं आहे ना हे.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
हा. मग हे सगळे एक्सपिरियन्स आले तर असं वाटतं बाबा आपला तर पोरगा एवढा मोठा आहे, मग त्याने पण त्याला एक्सेप्ट करावं आणि त्याने पण त्याला एक्सेप्ट करावं.
हो हो हो.
मला देवाची भक्ती जो करतो ना तो खरं मनाने चांगला असतो, मला तरी असं वाटतं.
हं, ठीक आहे, असू दे.
आहे की नाही.
हं, चालेल.
मी तसंच बघत आहे, बाकी असं काही नाही माझ्याकडे.
मी काय म्हणतो, सम समजा समोरच्या व्यक्तीला मुलं असेल तर?
हा बोला ना. हा चालेल, आता एक जर असेल तर मग चालेल, तसंच मला भेटणार ना. आता मी तर तेवढी तर अपेक्षा नाही ठेवू शकत.
हो. हं, असं काय नाही असं काय नाही, काही प्रथम मुलं पण स्वीकारतात मुलांना, असं काही इश्यू नाही आहे.
चालेल आता माझा मुलगा आहे हां. हां. हां, हां.
फक्त त्याचे विचार बघायचे, कारण चार दिवसाचा संसार उपयोगाचा नाही. जे हां हां हां.
मग मी तेच बोलते ना, गोड बोलणारेच खूप आहेत ते म्हणून तर मला समजत नाही ना माणसं ओळखायला.
समोर समोर जी पार्टी येईल, हे बघ, आपल्याला गरज आहे, समोरची पार्टी टाईमपासला पण येऊ शकते, आपल्याला कळणार नाही.
हां. हां.
आ आजकाल हेच चाललं आहे.
बरोबर आहे. हां.
तर त्याच्यामुळे कसं, त्यापेक्षा आपण आपल्याला गरज आहे म्हटल्यानंतर आपण स्वतः थोडंसं चौकशी करायची समोरच्या पार्टीची.
बरोबर आहे. हां.
चौ चौकशी म्हणजे तो नक्की कशासाठी तो ॲडजस्ट करतो आहे किंवा काय, हे सगळं चौकशी करायची.
हां. हां, हां.
नाही तर कसं होतं की नंतर पुन्हा ये रे माझ्या मागल्या, तर तसं व्हायला नको.
हां. मी दोन वर्ष झाले, दोन तीन वर्ष झाले आज स्थळ बघते. तर मला एक मध्ये भेटलेलं ना, त्याला मी सगळं मी अ, म्हणजे ते लोकं सगळे फ्रॉडगिरीच करतात.
हं, हं.
सगळं खोटं सांगितलेलं त्यांनी मला आणि नंतर कळालं त्याला एक मुलगी आणि त्याचा डिव्होर्स व्हाय होणारच नाही म्हणून.
हां
बोला एवढं सहा महिन्याचं चांगलं बॉन्डिंग केलं, माझ्या मम्मीबरोबर बोलला तो, घरी येऊन गेला, आम्ही त्याच्या घरी गेलो.
हां हां मग
किती किती खोटं बोलला तो, किती फ्रॉडगिरी केली.
हं, हं. हां.
मग अशाने विश्वासघात होतो, मग कोणावर विश्वास ठेवायचा ना?
ते काही ते असे लोकं असतात ना, ते फक्त फोटो बघून येतात. त्यांना टाईमपा त्यांना टाईमपास करायचा असतो फक्त.
हां, अट्रॅक्ट होतात. अट्रॅक्शन. हां, हां.
हेही सांगतो.
अट्रॅक्शन आहे. हां, अट्रॅक्शन आहे.
हां, हे मी हं, तर त्याच्यामध्ये ते काय उपयोगाचं नाही, त्याला संसार म्हणत नाही.
हां.
हां.
म्हणून तर विश्वास नाही ठेवू शकत ना, मेन तेच आहे. म्हणून मी ओळखीमध्ये का करत आहे? बाबा कोणाच्या ओळखीमध्ये असेल तर ते कसं विश्वासातलं असेल आणि सांगेल तरी हा मुलगा शेवट करणारा आहे. आप तेवढी खात्रीने सांगू शकतो ना.
हं, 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 हं.
आता डायरेक्ट ऑनलाईन ऑनलाईन मधला आलेला मुलगा आता असं आपण ओळखीचा नाहीये, जास्त संवाद नाहीये, तर बोलू नाही शकत. त्यामुळे मी ऑनलाईनवर विश्वास ठेवत नाहीये.
हो, खरं आहे.
ज जसं आता माझी मम्मी झाली, माझी मावशी झाली, माझ्या आत्या झाल्या, बाकी इतर नातेवाईक झाले, तुम्ही झाले, म्हणून मी तुम्हाला खात्रीने सांगू शकते की मा तुमची मुलगी समजून मला तुम्ही हे करा, पण मला शेवट
हं, हं. हां, आमच्या आमच्याजवळ परफेक्ट येणार स्थळ तुला, परफेक्ट येणार.
हां.
फक्त कसं माहिती आहे, तू आता किती वेळ हे करतेस, म्हणजे कुठ कुणाला किती वेळ देते ते महत्त्वाचं आहे.
ओळखते.
ओळ ओळखायला पाहिजे समोरच्या पार्टीला, कारण कसं, नाही तर थोडक्यात मग आपण बोलतो आणि मग ते कळत नाही आपल्याला पार्टी असं.
हां.
हां, समोरच्या पार्टीशी हां.
बरोबर आहे. मी बोलली ना तुम्हाला आत्ताच मध्ये एक आलेला श्रेयश म्हणून, तो त्याने स्वामींची शपथ घातली, विचार करा.
हं, हं.
एवढं स्वामी म्हटलं, एवढं स्वामींची शपथ घालते, स्वतःच्या आईची शपथ घालते, बोलते तुझ्यानंतर माझ्या आई अ, तू माझ्या आईनंतर तूच सर्वस्व असणार आहे.
हं,
एवढं सगळं बोलल्यानंतर कुठला माणूस विश्वासात नाही येणार?
हं.
हां आणि मी फक्त म्हटलं मी भेटायला येत नाही, त्याच्यात त्यांनी कॉन्टॅक्ट हां.
बरं बाळा, एक सांगतो, अज अजून अजून काही सांगायचं आहे का इथं? हां, इ इतर काही गोष्टी सांगायच्या असतील तर सांग.
हां, मग तेच ना. हां, एवढं सगळं सांगितल्यानंतर लगेच मग विषय पलटी करतात आणि भेटायला नाही येत म्हणून म्हटल्यावर
हं, हं. हे हे सगळं रेकॉर्डिंग होतं आहे. हां, हे आता रेकॉर्डिंग चालू आहे ना, रेकॉर्डिंग होतं आहे.
हां का? हां, हां.
हां, त्याच्यामुळे मी जास्त वेळ बोलू शकत नाही. मी फक्त एवढंच.
हां.
अजून काय सांगायचं आहे का तुला, म्हणजे इतर गोष्टीबद्दल काही?
नाही, हे जे फ्रॉडगिरी जे आहेत ना, फ्रॉडगिरीचं बंद झालं पाहिजे.
हं.
सगळ्यांनी प्रामाणिकपणे आणि सगळ्यांना एकमेकांची गरज असते. त्या लोकांनी कसं चांगली साथ दिली पाहिजे, खरं जर करायचं असेल तर.
हो हो हो. हं, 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 हं.
नाहीतर कोणाला चीट करून ना कोणी कधी सुखी राहत नाही.
बरोबर बरोबर.
एवढं तर नक्कीच आहे.
बरोबर.
कोणीच सुखी राहत नाही. तर सगळ्यांनी सगळ्यांना एकमेकांचा विचार केला पाहिजे आणि कितीचं आयुष्य आहे.
अ, बरं मी काय म्हणतो, हां, बरं मी काय म्हणतो, आता हा जो व्हिडिओ बनतो आहे
हां, बोला ना.
हां.
हां, तर त्याच्या खालती तुला मॅसेज येतील.
हां.
तुला या व्हिडिओची लिंक देणार मी.
हां.
त्या व् या व्हिडिओच्या खालती मॅसेज येतील कोणाची, म्हणजे ज्या जो इच्छुक असेल तो मॅसेज करू शकतो इथे.
हां.
हां, ते मॅसेज येतील तर त्याची त्या मित्रांनी मित्रांनो लक्ष द्या तुम्हीसुद्धा.
हां, हां. हां.
तर तुम्ही ही मुलगी जर चालत असेल तर तिला मॅसेज डायरेक्ट खालती करा.
हां.
म्हणजे ते फ्री आहे टोटल, तुम्हाला पण फ्री पडणार, तिला पण फ्री पडणार. डायरेक्ट तिच्या व्हिडिओच्या खालती मॅसेज करा तिला की तुम्हाला चालत असेल तर, आणि तुमचा बायोडाटा तिथे मॅसेज करून सांगा, कारण डायरेक्ट ती कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देणार नाही तशी. तू सुद्धा देऊ नकोस कॉन्टॅक्ट पब्लिकमध्ये.
हो, हो, हो. हो सर, हो.
आणि मित्रांनो, ज्याला गरज आहे त्याने कॉन्टॅक्ट तिथे मॅसेजमध्ये टाईप करा, तुमचा कॉन्टॅक्ट तुम्ही टाईप करा. तिला इच्छा असेल तर ती तुम्हाला कॉल करेल, तुमचा बायोडाटा ती पूर्ण म्हणजे वाचून काढेल. म्हणजे जे काय तुम्हाला सांगायचं आहे ते मॅसेजद्वारे तुम्ही सांगा व्हिडिओच्या खालती, आणि तिला जर ते मॅसेज आवडला तो तर ती तुम्हाला उत्तर देईल.
हां.
कारण मुली मी हां सांग.
आणि अजून एक मला सांगायचंय सर, की जो खरंच कोणी करणारा असेल ना, त्याने घरापर्यंत यावं. इथे भेटा, तिथे भेटा असं बोलायला नाही पाहिजे.
हां, तसं आता तरी नकोच आहे हो, काहीच फायदा नाही ते.
हां. जो खरंच जेन्युइन असेल आणि ज्याला सीरियसनेस असेल ना, खरंच शेवट करायचे, साथ निभवायची, त्याने घरापर्यंत यावं.
हो, ब बरोबर बरोबर बरोबर.
इकडे भेटा, तिकडे भेटा ही भाषा करायचीच नाही. हां.
मित्रांनो लक्ष द्या.
जो खरा आहे तो येणार.
हां, तुम्ही मित्रांनो जर फोटो बघून तिला उगाच त्रास देणार असाल तर तुमच्यासाठी हा चॅनल मुळीच नाही आहे. कारण मी जे करतो आहे ते पूर्ण जबाबदारी घेऊन करतो आहे. बऱ्यापैकी लोकं असे चुकीचे फोटो दाखवतात आणि चुकीचं म्हणजे खरं खरं काहीच नसतं त्यांचं, उगाच फक्त स्टंट असतो.
हं.
आणि खाली मेसेज बॉक्स जो असतो तो बंद असतो त्यांचा, म्हणजे चॅटिंग होऊ नये, तुमचं कॉन्टॅक्ट काहीच होऊ नये असं असं त्यांचं ते गुपित असतं.
हं.
हे कोणाला कळत नाही.
हं.
लोकं उगाच कोणाला तरी भाड्याने आणतात आणि व्हिडिओ बनवून घेतात, असे पण लोकं आहेत, भरपूर प्रमाणात आहेत आणि बऱ्यापैकी लोकं छापत आहेत.
बरोबर.
तर तो प्रकार बंद व्हायला पाहिजे आणि जे काय ते सिरियसमध्ये व्हायला पाहिजे.
हो.
आज जी दुनिया आहे ती खूप प्रगती करते, तेवढंच आपल्याला नुकसानसुद्धा आहे. त्याच्यावर मी व्हिडिओ बनवणार आहे की मुलगी विकत मिळेल म्हणून हा व्हिडिओ असेल, किंवा हुंडा देऊन पोरगी घेऊन जा असा व्हिडिओ एक बनवणार आहे मी. ते पुढे आता निघणार आहे, ते त्या गोष्टी आता दहा अजून दहा दहा वर्षांनी येतील त्या गोष्टीसुद्धा. तर ते चुकीचं असणार सगळं, ते वातावरण चुकीचं असणार, मनुष्य जात नष्ट होणार आहे भविष्यात. खूप काही गोष्टी आहेत.
खरी गोष्ट आहे.
हां, ते ए I software आहे आणि दुसरी गोष्ट रबरी बावल्या असणार, त्या रोबोट रोबोटिक बावल्या असणार. तर ते तो प्रकार पुढे होणार आहे. ती मुलगी खरी मुलगी नसणार, खरं प्रेम नसणार, संतान प्राप्ती होणार नाही तिच्यापासून, किंवा घरातली कामं करू शकते ती, मजूर म्हणून असणार, त्याला काही अर्थ नसणार. समजलं ना? हे वातावरण पुढे होणार आहे आणि त्या विषयावर मी पो मी चर्चा करणार दुसऱ्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ फक्त या मुलीसाठी बनवला आपण. आणि ही जी मुलगी आहे ही तुम्हाला वाटत असेल की ती ब्युटिशियन आहे, तिला कुठेही व्यवसाय करू शकते ती. ती तिचा जो व्यवसाय आहे तो तिला ऑर्डर फोनवरती असतात, त्यामुळे ती असं काही नाही, ती कुठेही जगू शकते.
तर त्याच्यामुळे तिला कुठे नोकरी करायला पाहिजे असं काही इश्यू नाही. ती तिच्या बाळाला आरामात ती पोसू शकते, सांभाळू शकते. तर त्याची जबाबदारी तितकी नाही आहे तुमच्यावरती, तिच्या मुलाची जबाबदारी तुमच्यावरती तितकी नाही आहे. परंतु त्याला प्रेम देणं हे महत्त्वाचं आहे तुमचं काम. कारण तिचं मूल ते स्वतःचं मूल म्हणून स्वीकारणं हे महत्त्वाचं आहे. कारण त्या मुलाला बापाची माया मिळाली पाहिजे किंवा तो मुलगा हक्काने सांगू शकला पाहिजे की हा माझा बाप आहे म्हणून असं. तर असा मुलगा कोणतरी पाहिजे आपल्याला. अशा मुलानेच इथे मेसेज करायचे आहेत व्हिडिओच्या खालती, जेणेकरून कसं ती ही जी वधू आहे ती तुम्हाला उत्तर देऊ शकेल. नाहीतर वायफळ मुलांनी चुकूनही हा व्हिडिओ बघू नका. हाच कशाला, कुठलेच व्हिडिओ बघू नका माझे. मी असं नाही म्हणत की सगळ्यांनीच बघा व्हिडिओ, असं काही नाही. ज्यांना खरोखर गरज आहे त्याच लोकांनी व्हिडिओ माझे बघायचे आहेत. वायफळ वात्रट लोकांनी अजिबात माझ्या व्हिडिओच्या आजूबाजूला भटकू नका. आणि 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 काय सांगायचं आहे का तुला?
बरोबर. बस काही नाही सर, तुम्ही जी मेहनत करताय, तुम्ही जे अ, घराघरापर्यंत प्रत्येकाच्या पोहोचत आहे, ग- गोरगरिबापासून, तर खरंच सगळ्यांना संधीचा लाभ चांगलाच भेटू दे आणि सगळ्यांनी चांगलाच फायदा हो- घेतला पाहिजे त्याचा.
काय नाही. हां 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 हो हो बरोबर बरोबर.
असं नाहीये की अ, आहे म्हणून आहे. आणि हे खरंच जेन्युइन आहात तुम्ही, जे आहात ते रियालिटी आहे तुमची.
हो बरं
हे फेक तर नाहीये.
बरोबर.
सगळेजण पैसे घेऊन फ्रॉडगिरी करतात किंवा असं कन्व्हिन्स करतात, कितीतरी कन्व्हिन्स करतात की मॅडम आम्ही शंभर टक्के तुम्हाला गॅरंटी देतो, तुम्हाला चांगलं भेटणार, तुम्हाला असं भेटणार, तसं भेटणार.
हं, हं. हो हो बरोबर
तसं तुमचं काही नाही, जे काय आहे तुम्ही ओपनली बोलता, जे काय आहे ते सरळ बोलता की आमचं असं असं आहे.
बरोबर. मला या याविषयी बोलायचं आहे थोडंसं.
हा.
मित्रांनो, मी फीज घेतो आहे, मी फी घेत नाही असं नाही आहे. फक्त एवढंच की मी प्रामाणिकपणे काम करतो आहे. मी जाहिरातची फी घेतो, मी लग्न जुळवत नाही आहे. काही ब बऱ्याच लोकांचा गैरसमज होतो आहे नक्की काय करतो आहे मी. तर मी जाहिराती घेतो. माझा हा चॅनल जो आहे सामाजिक संघर्ष, त्याचं नाव ठेवण्यामागे पण खूप काही कारणं आहेत. कारण बा आजूबाजूला ज्या घटना घडत आहेत त्या घटनांची ओळख करून मी देतो आहे सामाजिकरित्या, आणि लोकांची लग्न सुरक्षित आणि पद्धतशीरपणे व्हावीत यासाठी मी झटतो आहे, म्हणून ते सामाजिक संघर्ष आहे.
येस.
आणि मित्रांनो, मी फी जी घेतो आहे ती फी पुढे भविष्यात अजून वाढत जाईल. कारण काय, मला सिक्युरिटी पाहिजे. कारण काय, जे वात्रट लोक आहेत, आता काही लोक बघा श्रीमंत असू शकतात आणि ते पैशाचा त्यांना माज असतो, पैसा भरपूर असतो, मग पोरी फिरवायला पैसा काय नथिंग आहे त्यांना. मग ते लोकं पण वात्रट पुढे येतील भविष्यात, ते लोकंसुद्धा पुढे येतील आणि उगाच जाहिरात देतील की कुठली तरी पोरगी कॉन्टॅक्ट करेल म्हणून. असं पण प्रकार होऊ नयेत म्हणून मी फी वाढली वाढवली आहे. नाहीतर मला काही एवढं इच्छा नव्हती. उलट मित्रांनो, तुम्ही फक्त वेगळ्या अर्थाने विचार करता, पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी जी फी आता माझी तीन हजार आहे, ती मी फी जर कमी ठेवली तर उलट जास्त पैसे कमवणार मी. पण मला पैसा नको आहे. मला फार कमी लोकं आले तरी चालतील, पण जे काही येणार त्यांचे लग्न जुळतील आणि खात्रीने जुळतील आणि फक्त त्यांचेच व्हिडिओ व्हायरल होतील. हे सगळ्यात महत्त्वाचं टार्गेट आहे माझ्याजवळ. कारण बा बाकी हजार जत्रा करायची नाही मला.
बरोबर आहे.
हं.
कारण जर मी फी कमी ठेवली तर भरपूर लोकं जाहिराती देतील आणि त्या जाहिराती जरी दिल्या तरी माझ्या चॅनलला बट्टा लागणार. बट्टा म्हणजे कसा, चुकीचे लोकं जाहिराती देतील आणि ते मला नको आहे. आणि म्हणून मी स्ट्रिक्ट करतो आहे. भविष्यात अजून कदाचित अजून पुढे पण स्ट्रिक्ट करणार. अजून जे लोकं जाहिरात देत आहेत त्यांचे जे पैसे घेतो आहे मी, तर त्या ते पैसे कायमस्वरूपी आहेत. मी कुठे रिन्यू करत नाही की तीन महिन्यांनी पुन्हा पैसे भरा, सहा महिन्यांनी भरा किंवा वर्षाभराने पुन्हा पैसे भरा, तसले प्रकार मी करत नाही आहे.
हं.
बाकीच्या ठिकाणी हे प्रकार चालले जातात, फक्त पैसा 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 हेच केलं जातं. तो प्रकार माझ्याकडे नाही आहे. सगळ्यांची लग्न जुळणार आहेत. कारण आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही जी स्थळं येतात ती समोरून चालत येतात, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हो.
मनापासून येतात. मी कोणाला कुठे बांधत नाही आहे. नाही तर बरेच मध्यस्थ काय करतात, गोड गोड बोलतात, सांगतात की अमुक व्यक्ती चांगली आहे, असं आहे तसं आहे, खूप काही काही सांगतात आणि फसवतात.
हं.
वास्तविक ती व्यक्ती तशी नसते आणि सगळं नंतर मग विस्कळीत होतं.
हं.
तर तो प्रकार इथे होणार नाही. घटस्फोटचा चान्स फार कमी असेल कदाचित, माहीत नाही. मी असं म्हणत नाही की घटस्फोट इथे होणार, घटस्फोट होणार नाही असं मी म्हणू शकत नाही. आजची दुनिया खूप वेगळी आहे. पण शक्यतो माझ्याकडून जी लग्न जमतील त्यात घटस्फोटचं प्रमाण फारच नगण्य असेल असं मी म्हणतो. मी खोटं बोलून पैसा अजिबात कमवत नाही आणि मला तो नको आहे पैसा तसा. मला समाधान हवं आहे आणि माझ्याकडून जास्तीत जास्त लग्न जुळत आहेत जुळत आहेत. मित्रांनो, तुम्हाला माहिती नसेल, मी बरेच व्हिडिओ काढून पण टाकतो आहे, पण लोकांना कळत नाही आहे ते. आणि मला एक ॲक्च्युअल मला बोलणं पण शक्य होत नाही. मला माझे फोन सायलेंट करावा लागतो किंवा म्हणजे जेव्हा रेकॉर्डिंग करतो त्यावेळी हे जे रेकॉर्डिंग मी करतो, आता समजा हा हा व्हिडिओ मी रेकॉर्डिंग करतो आहे, तो व्हिडिओ नुसतं अपलोड केला म्हणजे झालं नाही, त्याला इतर गोष्टी पण आहेत, त्याला तीन चार तास माझे मोडतात. मी भरपूर मेहनत करत असतो, पण एकदाच करतो जी मी मेहनत करतो ती, आणि याच्यानंतर ॲटोमॅटिक तो व्हायरल होतो आणि पुढे व्हायरल झाल्यानंतर मग त्याला स्वतःहून कॉल येतात आणि स्वतःहून ॲटोमॅटिक लग्न जमतं. मी स्वतः लग्न जमवत नाही इथे, आपोआप लग्न जमतं आहे. हे माझं टार्गेट एवढंच आहे की लोकांची पटपट लग्न जुळावीत. आता तुम्ही मित्रांनो किती शे शेअर करणार त्याच्यावर अवलंबून आहे, तुम्ही किती सपोर्ट करता त्याच्यावर अवलंबून आहे. तुम्ही जर सपोर्ट केलात तर ॲटोमॅटिक तुमचंसुद्धा काम होऊन जाणार. आता बघा, ही मुलगी तुम्हाला फ्रीमध्ये भेटणार, बरोबर? तुम्हाला पैसे मोजायची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट खाली मेसेज करा, ती मुलगी तुम्हाला उत्तर देईल. त्या मुलीला फ्रीमध्ये भेटलं, झालं की मोफतमध्ये. हे मोफतमध्ये हे कशामुळे होणार? जर तुम्ही शेअर केलात तर अजून काही लोकं बघणार आहेत, ॲटोमॅटिक बघणार आहेत आणि खूप पुढे व्हायरल झाल्यानंतर ॲटोमॅटिक फुकटमध्ये पण लग्न जमू शकतात. कळलं ना? मग हे लक्षात घ्या, समजलं ना? तर ह्यासाठी पण मी धडपडत आहे. आणि जे ज्या लोकांना जाहिरात द्यायची असेल, डायरेक्ट आपला फोन नंबर शो करायचा आहे तर ते लोकं जाहिरात पण देऊ शकतात. मात्र मी मुलांच्या जाहिराती घेतो, मुलींच्या जाहिराती घेत नाही. का घेत नाही? कारण मुलींच्या जाहिराती जर घेतल्या, मुली पैसे द्यायला तयार आहेत. मी मगाशी सांगितलं तुम्हाला, दहा दहा हजार रुपये द्यायला तयार आहेत मुली, एवढ्या सक्षम आहेत मुली.
समजलं ना? कारण त्यांना समाजाशी सामना करायचा असतो नाहीतर, तर त्यामुळे त्या मुली पैसे मोजायला पण तयार आहेत आणि वेल सेटल मुली आहेत. पण मी जाहिराती घेत नाही मुलींच्या. का घेत नाही? कारण जर जाहिरात त्यांची घेतली तर त्यांचा फोन नंबर शो करावा लागणार आणि फोन नंबर जर त्यांचा शो केला तर वात्रट मुलं त्यांना छेडणार. अख्खी म्हणजे अख्खं महाराष्ट्र अख्खं महाराष्ट्र पडलं आहे. अख्ख्या महाराष्ट्रात कितीतरी मुलं अशी वात्रट आहेत, तर ते लोकं विनाकारण त्यांना छळणार, त्यांचं त्यांचं जीवन मुश मुश्किल होणार त्या मुलींचं. आणि म्हणून मी ते काम करत नाही आहे. समजून घ्या मला, नाही तर तुम्ही म्हणाल मी बिझनेस करतो आहे. मी बिझनेस करतो आहे मी बिझनेस करतो आहे मी पैसा कमवतो आहे. मी लाईव्हमध्ये हे सांगतो आहे फक्त एवढंच की मी चांगल्या प्रकारे बिझनेस म्हणजे चांगल्या मार्गाने बिझनेस करतो आहे, कुणाला लुटत नाही आहे, कुठलेही फालतू धंदे मी करत नाही आहे. ज्यांना पटतं आहे त्यांनी शेअर करा प्लीज. तुम तुमचं पण फ्रीमध्ये होऊन जाईल आणि या मुलीचं पण फ्रीमध्ये होऊन जाईल. धन्यवाद.